गोरगरिबांचा देव म्हणून आपला वाटणारा सावळा विठ्ठल आया युगायुगाने पंढरीला उभा आहे. भक्तांना विठ्ठरायाची तर विठ्ठरायाला त्यांच्या भक्तांची आस असल्याचे म्हटले जाते. ही आस वर्षभर पूर्ण होत असली तरी आषाढी एकादशी यात्रेच्या वेळी होणारे विठ्ठलाचे दर्शन अलौकिक सुख देणारे असल्याने मन सांगते. त्यामुळे लाखो भाविक देशविदेशातून आषाढी एकादशीला पंढरीत येतात. पवित्र चंद्रभागेत स्नान करून आपल्या लाडक्या विठ्ठलाचे दर्शन घेतात. ज्याला जमेल त्या वाहनाने पायी वारीत सहभागी होऊन विठ्ठलाचे दर्शन घेतात. मात्र सर्वाधिक संख्या एस टीने प्रवास करणाऱ्यांचीच असते. अनेक आजी आजोबांना एस टीच्या बसचा अर्थात लालपरीचा प्रवास सुखद वाटतो. यंदाही लालपरीच्या माध्यमातून अनेक ज्येष्ठ नागरिकांनी लालपरीला पहिली पसंती दिली आहे. यामुळे महामंडळाचे उत्पादनात उत्पादनातही मोठी वाढ झालेली आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या महामंडळ बसचाच प्रवास करावा असे महावितरण मंडळातर्फे लोकांना आवाहन करण्यात आले आहे.